सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. श्री संजय फडणवीस, श्री देवेंद्र फडणवीस यांचे बंधू यांनी टाकलेली पोस्ट वाचाच अन लाजाही थोडं. श्रीमंत लोक गरीब लोकांकडून काय शिकू शकतात? जे लोक दिवसभरात दोनशे रुपयाची दारू, तीनशे रुपयाची कोंबडी फस्त करतात त्यांना. बारीपाडा हे महाराष्ट्रातलं एक छोटंसं गाव, तालुका साक्री, जिल्हा धुळे. पलीकडे गुजरातचा डोंगराळ डांग जिल्हा पसरलेला. मागील महिन्यात शासन जेव्हा अन्नसुरक्षेच्या भिकमाग्या विधेयकाची तयारी करत होतं तेव्हा हे गाव एका वेगळ्याच गडबडीत होतं. गेली दहा वर्ष वनभाज्यांची पाककला स्पर्धा या गावात आयोजित केली जाते. यावर्षी एकशे ऐंशी स्त्रियांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. गावाची लोकसंख्या जेमतेम सातशे. गावात शंभरच्या जवळपास घरे. जवळपासच्या वाडी वस्त्यांमधील स्त्रियांनीही या स्पर्धेत उत्साहानं भाग घेतला. शहरी लोकांना माहीत नसलेल्या जवळपास सत्तावीस भाज्या या बायकांनी शोधून काढल्या व त्या शिजवून स्पर्धेत मांडल्या. एका म्हाताऱ्या बाईला मी अन्नसुरक्षा विधेयकाबाबत विचारलं. ती माझ्याकडे बघतच राहिली. मी परत विचारल्यावर तिने साधा प्रश्न केला, काय देऊन राहिले भाऊ त्यात? मी आपलं पोप पोपटपंची केल्याप्रमाणे एक रुपयाला ज्वारी बाजरी, दोन रुपयाला गहू, तीन रुपयाला तांदूळ असं सांगितलं. ती म्हातारी हसून म्हणाली, ज्वारी आम्ही खाईना, गहू बी जमत नाही. मला वाटलं आता हिला तांदूळ तरी उपयोगी पडत असतील. मी म्हणालो, तांदूळ खाता ना तुम्ही? तिनं मान डोलावली. मग हा तांदूळ तुम्हाला मिळलं की खायला? मी म्हातारी परत माझ्याच तोंडाकडे टकामका बघत राहिली. त्यो तम तस तसला तांदूळ आम्ही खाईना. मला कळेना शासनाच्या या भिकमाग्या धोरणातील तांदुळात नाही म्हणण्यासारखं काय आहे? मग बाजूला उभ्या असलेल्या एका तरुण पोरानं समजावून सांगितलं, साहेब, यांच्याकडे जो तांदूळ होतो त्याला आंबेमोहरासारखा घमघमीत वास येतो. त्याचं नाव इंद्रायणी. हा तांदूळ हे लोक शेतात स्वतः स्वतःपुरता घेतात, बाहेर फारसा विकतही नाहीत. मला वाटलं ही बाई शेतकरी असेल म्हणून हिला शासनाचा तांदूळ नको. मग मी त्या तरुणाला विचारले, गावात इतका गोरगरीब असतील ना, त्यांना तर हे अन्न फायद्याचं ठरेल. त्या तरुणानं मला हाताला धरून जवळच असलेल्या ग्रामपंचायतीच्या एका सभागृहात नेलं. अतिशय चांगले बांधलेले सभागृह. तिथे विविध माहितीचे फ्लेक्स लावून ठेवलेले होते. त्यात गावची लोकसंख्या, प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या असली बरीच माहिती होती. एका मोलाच्या माहितीकडे त्यानं माझं लक्ष वेधलं. त्यानं काही न बोलताही माझे डोळे खाडकन उघडले. तिथे लिहिलेलं होतं, दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्या शून्य. या छोट्या गावात जिथे एकही दोन मजली इमारत नाही, ग्रामपंचायतीचे सभागृह, शाळेच्या खोल्या सोडल्या तर एकही सिमेंटची इमारत नाही, तिथे हे गाव ते अभिमानानं सांगत आहे की आमच्याकडे कोणीही दारिद्री नाही.
म्हणजे तिकडे दिल्लीला सगळा भारत कसा दरिद्री आहे आणि कसा भुकेनं मरत आहे, त्याला कसे जगवले पाहिजे असं सर्व नेते सांगत आहेत आणि इकडे महाराष्ट्र गुजरातच्या सीमेवरचे एक छोटेसे गाव अभिमानानं सांगत आहे की आमच्या गावात दारिद्र्यरेषेखाली कुणीच नाही. गावात चौथीपर्यंत शाळा. शाळेत जाणं प्रत्येक घरातील लहान मुलाला अनिवार्य केलेलं. शाळेत रजा न देता गैरहजर राहणाऱ्या शिक्षकाला गावानं पाच हजार रुपयांचा दंड ठरवून दिलेला आहे. परिणामी इथे नोकरी करायला दांडीबहाद्दर मास्तर घाबरतात. गावात सर्वत्र सिमेंटचे रस्ते, व्यवस्थित नाल्या काढलेल्या, कुठेही घाण कचरा साठलेला नाही. अंगणवाडी सेविका किंवा ग्रामसेवक यांचे मोबाईल नंबर पंचायतीच्या भिंतींवर ठळकपणे लिहून ठेवलेले, सर्व योजनांची निधीची माहिती लिहून ठेवलेली. मी विचारले, याची काय गरज? माझ्यासोबतचा तरुण पोरगा म्हणाला, कुणबी फोन लावून इचार शकते ना इचारू शकते ना भाऊ. म्हणजे इकडे दिल्लीला संसदेत विरोधी पक्षांनी गोंधळ घालावा म्हणून सत्ताधारीच प्रयत्न करतात. कारण काय तर गोंधळात महत्त्वाची विधेयके पटापट मंजूर करून घेता येतात. चर्चा होऊ देण्यापेक्षा गुपचूप वाच्यता न होऊ देता काम करण्यावर दिल्लीच्या राजकारणाचा भर. तर इथे एक छोटं गाव आपला कारभार स्वच्छपणे गावकऱ्यांसमोर मांडून पारदर्शी पद्धतीनं काम करत आहे. एखाद्या गावात जैवविविधता किती आहे, म्हणजे किती झाडे, पशुपक्षी, जीवित सजीव या परिसरात आढळतात याची नोंद करण्याचा एक मोठा प्रकल्प शासनानं हाती घेतला आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळाचे रमेश मुंगीकर मुद्दाम या गावात येऊन लोकांशी संवाद साधताना मी पाहिले. मी त्यांना कारण विचारले असता ते म्हणाले की गेल्या नऊ वर्षांपासून अशी नोंद ठेवणारे बारीपाडा हे महाराष्ट्रातले एकमेव गाव. म्हणजे इकडे शासकीय नोंदी ठेवायच्या म्हटलं की भल्याभल्यांनी कोण धांदल उडते. शिवाय या नोंदी खोट्या असतात हे तर सांगायची गरजच नाही. या गावानं तब्बल एक हजार शंभर एकर जंगल राखलं आहे. सकाळी एका घरात मला चहा पिण्यासाठी बोलावलं. घरच्या माणसानं मला आत, अगदी आत स्वयंपाकघरात येण्यास सांगितलं. त्या छोट्या खोलीत मला चहा मला वाटलं चहा चुलीवर उकळत असेल तर तिथे गॅस चालू होता. या गावानं एक हजार शंभर एकर जंगल राखलं म्हणून या यांना विशेष योजनेखाली L P G gas cylinder मिळतात. डॉ. हेडगेवार रुग्णालयातील डॉ. आनंद फाटक यांनी या गावात काही वर्षांपूर्वी अनेक वर्षे आरोग्यसेवा दिली व या बदलाचा तो भाग आहेत. ते आत्ता पण या गावात नियमित भेट देऊन तेथील लोकांना विविध क्षेत्रात उल्लेखनीय मार्गदर्शन करत असतात. या गावाच्या या आगळ्यावेगळ्या कहाणीमागचे नायक चैतराम पवार शांतपणे फारसं काहीच न बोलता सर्वत्र फिरून कामं होत आहेत की नाहीत हे पाहत होते. त्यांना काही विचारलं की हसून अतिशय मोजकं बोलून ते पुढे कामाला निघून जायचे. वनभाज्यांच्या पाककला स्पर्धेसाठी जवळपासच्या भागातून हजार एक नागरिक तेथे जमा झाले होते. सर्वांच्या जेवणाची व्यवस्था व्हावी म्हणून या गावानं तीस रुपये इतके अल्प शुल्क आकारले होते. चैत्राम पवारांच्या मागे रांगेत उभे राहून आम्हीही तीस रुपयांची कुपनं घेतली. या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचं शूटिंग करायला आलेले एबीपी माझाचे मिलिंद भागवत आणि त्यांच्या सगळ्या टीमनेही कुंपण कुपनं घेतली.
नागलीची भाकरी, तुरीचं वरण, तेर नावाची वनभाजी व त्या भागातील प्रसिद्ध इंद्रायणी तांदुळाचा सुवासिक भात असं जेवण सगळ्यांसाठी तिथल्या बायकांनी शिजवलं होतं. कार्यक्रम आटोपला, स्पर्धा संपली. मांडव काढत असताना जवळच्या आंब्याखाली आम्ही बसून होतो. जवळच तिथले गावकरी स्त्री-पुरुष बसून दिवसभराचा सगळ्या कार्यक्रमाचा आढावा घेत होते. एकूण चारशे सात लोकांनी कुपनं घेतली आणि ताटं मात्र पाचशेच्या पुढे गेली होती. कुपनं न घेता कोण जेवलं असं मी विचारता ते गावकरी लाजले आणि काही बोलले बोल बोललेच नात. मला वाटले गावातीलच काही लोक कार्यकर्ते असतील, पण मला कळले की गावातील एकही माणूस जेवायच्या ठिकाणी आला नव्हता. ते तर बिचारे आपल्या घरीच जेवले होते. कुणीच काही सांगेना. मला दिवसभर साथ करणार्या तरुण मुलाला मी जरा बाजूला घेतले. हळू आवाजात विचारले, काय रे, कुणीच काही सांगेना? कोण होते ते फुकटे जेवणारे? त्या पोरानं जे उत्तर दिलं त्यानं अन्नसुरक्षेच्या भिकेची खरी गरज कुणाला आहे हे अगदी स्पष्टपणे उघड झालं. तो पोरगा म्हणाला, अहो साहेब, हे जे शासनाचे लोक आले होते ना, वनविभागाचे, पोलिसांचे, जिल्हाधिकारी कार्यालयाचे, जे लाचखोरी करतात, तसेच महाविद्यालयातले प्राध्यापक ज्यांना सातवा वेतन आयोग मिळतो, ते सगळे फुकट जेवून गेले. ज्याला गरीब समजून त्या त्यांच्यासाठी कळ कळवळा दाखवला जात आहे तो सामान्य गरीब आदिवासी अतिशय स्वाभिमानी आहे. तो कधीही भिकमाग्या योजनांची मागणी करत नाही. पण या गरिबांचा कळवळा दाखवून ज्यांना आपली पोटं भरायची आहेत त्यांनीच या योजना आणल्या आहेत हे या गावानं काहीच न बोलता आपल्या कृतीनं दाखवून दिलं. असं हे बारीपाडा गाव, तालुका साक्री, जिल्हा धुळे.